सोलापूर जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ आयोजित प्रशिक्षण शिबिर संपन्न. माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ सोलापूर यांच्या वतीने माहिती अधिकार प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 ते 5 दरम्यान माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाकडून म्हस्के हॉस्पिटल, पंढरपूर रोड, संभाजीनगर, तालुका मोहोळ या ठिकाणी प्रशिक्षण शिबिर यशस्वीपणे पार पडले. या शिबिरासाठी सोलापूर जिल्ह्यातून मोठ्या संख्येने माहिती अधिकार कार्यकर्ते उपस्थित होते. प्रशिक्षण शिबिरात सोलापूर जिल्हा अध्यक्ष योगेश सुळे यांनी प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्याचा नेमका हेतू काय आणि सर्वांनी प्रशिक्षण का करावे या संदर्भात सविस्तर माहिती सांगितली. दरम्यान पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संजय किणीकर स्वामी यांनी माहिती अधिकार कायद्याच्या चौकटीत राहून कशा प्रकारे या कायद्याचा उपयोग समाजहितासाठी करता येईल हे समजावून सांगितले. तसेच शासकीय कार्यालया येथील भ्रष्टाचार रोखण्यासाठी या माहिती अधिकार कायद्याचा उपयोग करून घेता येईल या संदर्भात मार्गदर्शन केले. माहिती अधिकार अधिनियम 2005चे विविध कलम कोणते आहेत त्याची माहिती या प्रशिक्षण शिबिरात देण्यात आली. याप्रसंगी ॲडव्होकेट गणेश वगैरे यांनी माहिती अधिकार वापरून माहिती मागवताना काय अडचणी येतात, त्यात कायद्यांची अंमलबजावणी कशी केली जाते असे विविध कायदेविषयक माहिती दिली. कार्यक्रमाची सांगता माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ फेडरेशन 2024चे कॅलेंडर प्रकाशित करून तसेच प्रशिक्षण शिबिरास उपस्थित सर्वांना कॅलेंडर वितरित करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संजय किणीकर, जिल्हाध्यक्ष योगेश सुळे, पश्चिम महाराष्ट्र संघटक सत्यजित मस्के, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख भारत साळुंके, जिल्हा महिला अध्यक्ष दीपाली स्वामी, संघटक दत्ता पवार, कार्याध्यक्ष शिवाजी पवार, जिल्हा सरचिटणीस बाळकृष्ण सदाफुले, जिल्हा उपाध्यक्ष शिवानंद हिप्परगे, जिल्हा विधी सल्लागार ॲडव्होकेट गणेश वगैरे, शहर अध्यक्ष श्रीकांत कोळी, उपसंघटक राम हुंडारे, प्रसिद्धी प्रमुख राजरत्न बाबर, महिला संघटक कामिनी जाधव, अनिता कलशेट्टी, चैताली नाईक, हनुमंत कौलगीसह माहिती अधिकार पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Janta sangharsh news, सिद्धार्थ भडकुंबे, सोलापूर.